नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen मध्ये. आज आपण papdi शेंग त्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं पाव किलो papdi शेंग आहे ती स्वच्छ धुवून फोडून घेतलेली आहे. आता ती आपल्याला 2 ते 3 मिनिटं कढईमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. थोडीशी कोरडी वाटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घालून पुन्हा शेंग आहे ती चांगली भाजून घ्यायची आहे. असं केल्याने आपली शेंग आहे ती 80% शिजली जाते. इथं गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियमच ठेवा. आता इथं आपली शेंग आहे ती भाजल्या, ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेतली, थोडेसे जिरे घालून घेतले आणि इथे मी बारीक चिरलेले कांदा आहे तो घालून घेतला आहे. कांदा आपण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. मी इथे मीडियम साईजचा एक टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. आता टोमॅटो हे कांद्याबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. थोडीशी हिंग घालून घेतला, पाव चमचा हळद घालून घेतली, लाल तिखट घालून घेतलंय आणि इथे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे ते मी इथे 2 चमचे घालून घेतलंय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळे मसाले ते तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. आता आपण भाजून घेतलेली शेंग आहे ती घालून घेऊयात. अगदी खमंग आपली ही भाजी आहे ती तयार होते. आता भाजी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी आहे ती चांगली शिजली जाईल. इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवा. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण 5 ते 7 मिनिटं भाजी आहे ती चांगली शिजून देऊया. मी इथे चवीनुसार थोडंसं गूळ घातलंय आणि पाव चमचा गरम मसाला घातलाय. तुम्हाला गूळ आवडत नसेल, नाही घातला तरी काही हरकत नाही. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं भाजी आहे ती चांगली शिजवून देऊया. त्यानंतर आपण 7 मिनिटांनंतर चेक करूया. भाजीला तेलही अगदी मस्त असं सुटलेलं आहे आणि भाजी आपली चांगली शिजलेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अगदी मस्त अशी भाजी आपली तयार होते. त्यानंतर शेवटी मी इथे कोथिंबीर घालून घेतली. अगदी झटपट आणि कमी साहित्यात आपली ही पापडीची शेंग आहे ती तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.